लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top, jeans, Naira set, तसेच सुटिंग, शर्टिंग, टॉवेल, टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. विषमतावादी मनुस्मृती श्लोकाचे राज्याच्या नवीन शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केल्यास संघटनेद्वारे राज्यभर आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने प्रांताधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनात गेले काही दिवस प्रसारमाध्यमाद्वारे राज्याच्या नवीन शालेय अभ्यासक्रमामध्ये विषमतावादी मनुस्मृती श्लोकाचे समाविष्ट करण्यात येणार आहे असे सांगण्यात येत आहे. मनुस्मृती ही माणसा माणसामध्ये भेद निर्माण करण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. या मनुस्मृतीमध्ये सर्व स्त्रियांना आणि अस्पृश्य बांधवांना अत्यंत अन्यायकारक असे नियम व श्लोक लिहिले गेले आहेत. चातुर्वर्ण्य व्यवस्थाचे जनक ही विषमतावादी मनुस्मृती आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजे यांनाही या मनुस्मृतीच्या नियमानुसारच मारण्यात आलेले आहे. अशा या महाभयंकर विषमतावादी मनुस्मृतीचे दहन संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले आहे. अशा या महाभयंकर विषमतावादी मनुस्मृतीच्या श्लोकाचे शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करून विद्यार्थ्यांमध्ये विषमतावाद, जातीवाद, धर्मवाद पेरण्याचा प्रयत्न आर एस एसवादी महाराष्ट्र राज्य सरकारने केलेला आहे. हे पुरोगामी महाराष्ट्राला काळिंबा फासणारे कृत्य असल्याचे म्हटले आहे. निवेदनावर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे, तालुकाध्यक्ष अरुण कांबळे, राहुल जावळे, करण जावळे, तुषार होनुले आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.